सुरक्षित बहीण ही एक प्राथमिकता असली पाहिजे. जर बहीण सुरक्षित असेल तर मग लाडकी बहीण वगैरे योजना आणता येतात. आणि म्हणून मला असं वाटतं 24 ऑगस्टला महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला मी विनंती करतोय की आपण सगळेजण जातपात, धर्म, पक्ष वगैरे भेद बाजूला ठेवून, कारण मुलगी ही मुलगी असते. अनेक मुली आपण शाळेमध्ये जाताना येताना पाहतो. आपल्या राज्यामध्ये मुलींना शिक्षणाची मोफत सोय सुद्धा केलेली आहे, तशा सुविधा दिलेल्या आहेत. ही एक चांगला हा एक जरी प्रकार असला तरी जर मुलगी शाळेमध्ये सुरक्षित नसेल तर मग त्या शिक्षणाचा उपयोग काय? आणि काही वर्षांपूर्वी ती एक कविता आज सुद्धा ती फिरते, उठो द्रौपदी शस्त्र उठालो, तिची मोठी कविता आहे ती. मी अख्खी कविता काही ती वाचत नाही, पण उठो द्रौपदी शस्त्र उठालो अब गोविंद ना आएंगे, म्हणजे आता कोणी तुझं रक्षणासाठी येणार नाही असं त्या कवी ते पुष्यमित्र उपाध्याय म्हणून आहेत, त्यांनी ते सुचवलेल्या पूर्ण कविता ही आजच्या परिस्थितीवरती एक चपकल बसणारी आहे. पण हे उठो द्रौपदी शस्त्र उठालोय आपण कोणाला सांगतोय? जी मुलगी बिचारी कडेवरची पोर आहे, तिलाच अजून उचलून आपल्याला घ्यावं लागतंय, ती मुलगी तिला शस्त्र म्हणजे काय हे सुद्धा माहिती नाहीये. तिला कविता ती वाचणार कधी, ती शिकणार कधी, ती शिकण्यासाठी म्हणून आपण तिला शाळेत पाठवतोय. म्हणजे कडेवरचे मुलं ज्यांच्यावरती अत्याचार होत आहेत, एकतर घाबरून गप्प बसतात किंवा त्यांच्यावरती झालेला अत्याचार जेव्हा कळतो त्यावेळेला जर प्रशासन, पोलीस हे ढिम्मपणे वागणार असतील तर मग जनतेने करायचं तरी काय? हे परवापासून जे काही घडतंय हा जनतेचा उद्रेक आहे, जनतेचा उद्वेग आहे आणि त्या उद्वेगाला वाचा फोडण्यासाठी हा 24 ऑगस्टचा बंद आपण करतो. हा बंद परत एकदा सांगतो, कोणत्याही राजकीय पक्षाचा नसून हा माझ्या बहिणीचा, माता भगिनीच्या रक्षणासाठी आपण किती जागरूक आहोत हे दाखवण्यासाठी हा बंद आहे. केवळ राजकीय कार्यकर्त्यांनी याच्यामध्ये यावं असं नाही आहे, तर स्वतःहून, म्हणून मी करोनाचा उल्लेख केला की स्वतःहून हा बंद पाळला पाहिजे. तर आपण सगळे एक होऊन या विकृतांना सुद्धा एक मनामध्ये दहशत आपण बसवू शकतो आणि त्यासाठीच या उद्वेगाला आणि उद्रेकाला वाचा फोडण्यासाठी हा परवाचा बंद आहे.